आज आपण मेथी घालून वांग्याचं भरीत करणार आहोत. या वांग्याच्या भरीतसाठी ना आपण कोणतं वाटण तयार केलेलं नाही आहे, पण त्याच्यासाठी एक स्पेशल अशी आपण चटणी तयार केलेली आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने वांग करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मेथी आणि वांगी याचं भरीत करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 300 ग्राम वांगी घेतलेली आहेत. तुम्हाला जी पाहिजेत ना, आवडतात ना, ती वांगी तुम्ही घ्यायची. आणि इथे एक जुडी थोडीशी कमीच अशी मेथी घेतलेली आहे, तिला साफ करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आपण चिरून घ्यायचे. आणि ह्या वांग्याच्या भरीतसाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. 5 पाकळ्या लसूणच्या, त्याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही तिखटवाली नाही आहे. आणि हे फरसाण आहे, फरसाण घ्या किंवा तुम्ही ही अशी गाठ्या घेतल्यात ना तरी पण चालेल. ही छोट्या वाटीभर असं ते फरसाण घेतलेलं आहे. जशी तुमची भाजी असेल ना त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचं. याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपलं हे चांगलं बारीक असं वाटून झालेलं आहे. माझ्या फरसाणमध्ये ना शेंगदाणे पण होते, एक 4 दाणे शेंगदाण्याचे पण त्याच्यामध्ये होते. आपला हा मसाला तयार झाला आहे, त्याला काढून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, ह्या मसाला लागेल ना एवढेच आपल्याला साहित्य घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा तेल, याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आहे ना तो आपल्याला हाताने चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा फरसाणचा आणि लसूणचा सुवास सुटलेला आहे. आणि इथे वांगे आहेत ना, तुम्ही थोडेसे देठ काढून टाकलेले, तुम्ही सर्व काढलेत तरी चालेल. आणि असं मध्ये चिरा देऊन घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये जर खराब असतील ना ते आपल्याला दिसतील म्हणून. आणि छोटी आहेत ना, मग आपल्याला 4 कापं करायची गरज नाही आहे, फक्त 2च करायचे. आणि ह्याच्यामध्ये थोडा थोडा आपल्याला मसाला भरायचा आहे. तुमचं वांगं मोठं असेल ना तर जास्त भरायचा, माझी वांगी थोडी छोटी आहेत ना. अशा पद्धतीने आपण सर्व वांगी आहेत ना ती भरून घ्यायची. अशा पद्धतीने आपली वांगी आहेत ती भरून झालेली आहेत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं ना की एक 3 पिंच हिंग घालायचा. बारीक चिरलेला एक कांदा, काही सेकंद कांदा आहे ना आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि लगेचच त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. चिमूटभर मीठ घालायचं टोमॅटोवर. टोमॅटो पटकन नरम पण पडतो आणि चांगला लाल पण राहतो. आणि टोमॅटो नरम पडेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. टोमॅटो आपला चांगला नरम पडलेला आहे, गॅस बारीक करायचा. छोटा अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला. आपण जी ती काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे ना ती जास्त तिखट नाही आहे, म्हणून इथे 2 चमचे मी घरचा लाल मसाला वापरला आहे. अर्धा चमचा गरम मसाला आपण थोडासा त्या मसाल्यामध्ये पण वापरलेला आहे. 1 चमचा धना जिरा पावडर. ह्याला पण बारीक गॅस करून परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये ही वांगी घालायची आणि आपण मसाला बनवलेला आहे ना तो पण घालायचा आणि चांगली परतून घ्यायची. आपण जो वांग्याचा मसाला भरलाय ना त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, टोमॅटोवर पण मीठ घातलेलं आहे. तो अंदाज घेऊनच आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये अजून मेथी घालणार आहोत. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. थोड्या थोड्या वेळाने असे त्यांना मिक्स करायचे. त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. भाजीमध्ये गोडवा आला नाही पाहिजे या पद्धतीने गूळ घालायचा. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता. मी असं चिमूटभरच असं घातलेलं आहे. आणि तुम्हाला वाटलं की आपले मसाले चिटकतायत म्हणून तर तुम्ही एखादा चमचा असं पाणी घातलं ना तरी पण चालेल, नाहीतर असा हापका मारायचा. याला मिक्स करून घ्यायचं. ही कोवळी वांगी आहेत, पटकन शिजतील, वाफेवरच चांगले शिजतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही झाकणावरती पाणी ठेवलं तरी पण चालेल. अधूनमधून मिक्स करत आपली वांगी आहेत ना ती शिजवून घेतलेली आहेत. मी इथे वाफेवरच शिजवलेली आहेत. एक दोनदा जर असा मसाला चिकट वाटला ना
तर पाण्याचा हापका मारायचा.
बघू शकता तुम्ही आपली वांगी आहेत ना चांगली शिजली आहेत. त्याच्यामध्ये मेथी घालायची आणि मिक्स करून घ्यायची. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने वांग करून बघा. आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मी मेथी घातल्याच्या नंतर ना 3 ते 4 मिनिटं याला मी शिजवून घेतले. झटपट आपले मेथी आणि वांग्याचं भरीत तयार आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.